नक्की पहा. पहिला प्रश्न, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 101वा सदस्य देश कोणता बनला आहे?
ये रहे आपके option.
A Sri Lanka, B Bangladesh, C Nepal, D Bhutan. उत्तर आहे सी नेपाळ. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने खालीलपैकी कोणत्या प्राण्याला राज्यमाता म्हणून घोषित केले आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए म्हैस, बी शेकरू, सी हत्ती, डी गाय. उत्तर आहे डी गाय. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या राज्यातील तवा जलाशयाचा रामसर स्थळांच्या यादीत समावेश झाला आहे?
ये रहे आपके option.
A Tamil Nadu, B Odisha, C Maharashtra.